छत्रपती संभाजीनगर शहरातील उल्कानगरी भागात बिबट्यानं प्रवेश करून परिसरात खळबळ उडवून दिल्याची माहिती समोर येते आहे. सोमवारी पहाटे चार वाजेच्या सुमारास महावितरणाच्या एका लाईनमन यांना बिबट्या दिसला असल्याचं सांगण्यात आलं. त्यांनी तत्काळ माजी उपमहापौर स्मिता घोगरे यांना याबाबत माहिती दिली आणि स्मिता घोगरे यांनी वन विभागाला तत्काळ याबाबत कळवलं आहे.
वन विभागाने सकाळीच या भागाची पाहणी केली, परंतु त्यांना कोणताही प्राणी आढळला नाही. त्यामुळे परिसरातील C C T V footage तपासण्यात आले, त्यात बिबट्याचं अस्पष्ट दर्शन झालं. मात्र रात्री दुसऱ्या एका घराच्या सी सी टी व्हीमध्ये बिबट्याचं स्पष्ट चित्रण झालं. त्यानंतर वन विभागाने जोरदार शोधमोहीम सुरू केली. रात्रभर संपूर्ण परिसर पिंजून काढण्यात आला, परंतु अद्याप बिबट्याला पकडण्यात यश आलं नाहीये. त्यामुळे परिसरातील नागरिकांना अत्यावश्यक कामाशिवाय बाहेर न पडण्याचं आवाहन करण्यात आलंय. स्वतःची आणि आपल्या कुटुंबाची काळजी घेण्याची विनंती वन विभागाकडून करण्यात आली आहे. स्थानिक प्रशासन यांच्याकडून बिबट्याचा शोध घेण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न सुरू आहे. नागरिकांनी घाबरू नये आणि प्रशासनाला सहकार्य करावं अशी विनंती यावेळी करण्यात आली आहे. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.